मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana अंतर्गत कुटुंब भेट कार्यक्रम उद्यापासून राज्यभरात राबवला जाणार आहे. यामध्ये ShivSena चे 1 लाख कार्यकर्ते प्रत्येकी 15 कुटुंबांना भेटी देणार आहेत. एका आठवड्यात 1 कोटी कुटुंबांना भेटण्याचं उद्दिष्ट यामध्ये ठेवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री स्वतः या अभियानामध्ये सहभागी होणार असून ते उद्या ठाण्यामध्ये 15 कुटुंबांना भेट देणार आहेत. या योजनेतील लाभार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधणं हा या मागचा हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रत्येक शिवसैनिक कार्यकर्ता माझ्यासकट मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्व कार्यकर्ते दररोज 15 कुटुंबाची भेट घेतील आणि त्या 15 कुटुंबातल्या जे लाभार्थी असतील त्यांच्याशी बोलतील, जे लाभार्थी नसतील त्यांना मार्गदर्शन करतील, योजनेचा लाभ कसा मिळावा या बाबतीमध्ये मदत करतील.
Zee 24 taas.